नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. तर यापुढे पेट्रोल डिझेल वाहनांना परवानगी नाही, नितीन गडकरी. पुणे. पेट्रोल आणि डिझेलवर धावणाऱ्या वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. त्यामुळेच आता इथेनॉल, मिथेनॉल आणि विद्युत ऊर्जेवर चालणाऱ्या वाहनांचा वापर वाढविण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. आगामी काळात वाहन कंपन्यांना जैव इंधनावर आधारित वाहनांचे उत्पादन करावे लागणार. अन्य प्रकारच्या वाहन उत्पादनाला मंत्रालयाची परवानगीच मिळणार नाही. परवानगी देणारे मंत्रालय माझेच आहे, त्यामुळे ही परवानगी मिळते कशी ते मी बघतोच, असा इशारा केंद्रीय रस्ते आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी वाहन क्षेत्रातील कंपन्यांना दिला. काँग्रेसचे गुजरातमध्ये मिशन फिफ्टी. नवी दिल्ली. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तिन्ही भाजप शासित राज्यांमध्ये सरकार बनविल्यानंतर काँग्रेसच्या अंगात बारा हत्तीचे बळ संचारले आहे. काँग्रेसने आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाध्यक्ष अमित शहा यांच्या गुजरातमध्ये मिशन फिफ्टीची रणनीती आखली आहे. आठ जिल्ह्यांमध्ये होणार नाही पोलीस भरती. राज्य पोलीस दलामार्फत होऊ घातलेल्या पोलीस भरतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अमरावती, सोलापूर पोलीस आयुक्तालयासह सहा पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत आस्थापनेवर रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदाची भरती न करता ती थेट आंतरजिल्हा बदलीने आणि आंतरजिल्हा प्रतीक्षा यादीत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमधून भरण्यात येणार आहे. त्यामुळे चालू वर्षात होणाऱ्या पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया न राबवण्याची परवानगी मिळण्याबाबत या घटक प्रमुखांनी पोलीस महासंचालकाकडे परवानगी मागितली आहे. यामुळे ग्रामीण भागात भरती प्रक्रियेची तयारी करणाऱ्या हजारो बेरोजगार तरुणांच्या आशेवर अक्षरशः पाणी फिरणार आहे. मराठा आरक्षणाला ओबीसी आदिवासींचा विरोध. जिल्ह्यामध्ये नोकरी व व्यवसायानिमित्त असलेल्या व लोकसंख्येच्या मानाने फक्त एक टक्का असलेल्या मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात सोळा टक्के आरक्षण मिळणार असल्याने ओबीसी व आदिवासी समाजाने नाराजी व्यक्त केली आहे. विधान परिषदेत भाजप सेनेचे सर्वाधिक सदस्य. माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या निधनाने काँग्रेसचे संख्याबळ एकने घटल्याने युतीची सत्ता आल्यावर सव्वा चार वर्षात प्रथमच विधान परिषदेत भाजप शिवसेनेचे संख्याबळ सर्वाधिक झाले आहे. युतीत एकवाक्यता झाल्यास सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पदावर गंडांतर येऊ शकते. मोदी सरकार बळीराजाशी बेईमान, शरद पवार. बळीराजाशी बेईमान करणाऱ्या भाजपाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. आधी आश्वासन द्यायची आणि नंतर ढुंकूनही पाहायचं नाही, हेच मोदी राज्य, अशा शब्दात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी भाजपावर आणि मोदींवर निशाणा साधला. एवढंच नाही तर दहा टक्के आरक्षणात ग्रामीण विद्यार्थ्यांचा निभाव कसा लागणार असाही प्रश्न शरद पवारांनी उपस्थित केला. बारामतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कामगार मेळाव्यात ते बोलत होते. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.